Pankaja Munde आणि Dhananjay Munde यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये मुंडे समर्थक वर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये नागपूरमध्ये दाखल होऊन मुंडे यांना शुभेच्छा देतानाचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहेत. आज त्याच स्वरूपाच्या शुभेच्छा देण्यासाठी माऊली तात्या गडदे आणि मुंडे समर्थक जे आहेत ते बीडमधून आल्याचं देखील पाहायला मिळतंय. तात्या आज नागपुरामध्ये दाखल होत आहेत धनंजय मुंडेंना, पंकजा मुंडेंना शुभेच्छा देण्यासाठी. काय भावना आहेत?
आमचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब, तसेच लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांची नुकतीच कॅबिनेट मंत्रिपदी नियुक्ती झाल्याच्यानंतर आम्हाला असं वाटलं होतं की ते परळी वैद्यनाथला येतील आणि आपण त्यांना तिथं शुभेच्छा देऊया. परंतु अधिवेशन चालू असल्याने ते नागपूरहून परळीला न आल्याने परळी वैद्यनाथ येथील सर्व कार्यकर्ते जसा वेळ मिळेल तसं भेटण्यासाठी इथं दाखल झालेत. आम्हालासुद्धा त्याचे खूप म्हणजे भेटण्याची त्यांना भेटण्याची आमची इच्छा झाली होती, परंतु थोडासा वेळ लागला. आज आम्ही नागपूरला त्यांच्या भेटीसाठी आता आतुर झालेलो आहोत. आता लागलीच त्यांच्या भेटीसाठी विधानभवनामध्ये जाणार आहोत.
फोन वगैरे केला की आम्ही भेटीसाठी?
केला ना, कालच साहेबांना फोन केला होता. साहेब म्हटले उद्याच्याला मी आहे, तुम्ही या.
काय शुभेच्छा देण्यासाठी परळीवरून आलायत, नेमकं काय भावना आहेत आणि दोन्ही नेत्यांना मंत्रिपद मिळालंय?
दोन्ही नेत्यांना मंत्रिपद मिळालं आणि बीड जिल्ह्यासाठी एक विशेष म्हणजे विशेष महत्त्वाची बाब अशी आहे की आम्हाला दोन दोन मंत्रिपदं लाभले, त्याचा खूप आनंद आहे आणि त्या आनंदाच्या क्षणासाठी आम्ही नागपूरला आलेलो आहोत.
बरं, तुम्ही कुठून आले?
मी अंबेजोगाईवरून आलो. आमच्या दोन्ही नेत्यांना पद भेटलं, बीड जिल्ह्याला खूप आनंद झालेला आहे. त्या आनंदाच्या ह्याच्या उत्साह साजरा करण्यासाठी आम्ही त्यांची तिकडं वाट पाहत होतो, पण इथं अधिवेशन चालू असल्यामुळे आम्हाला त्यांना इथंच भेटायला यावं लागलं. तर आता आम्ही अधिवेशन भवनामध्ये जाऊन त्यांना शुभेच्छा देणार आहोत. बस एवढं.
तात्या, मार्केट कमिटीमधून तुम्ही संचालक म्हणून काम पाहताय, कुणा कुणा शुभेच्छा दिल्या आणि त्यानंतर तुम्ही आज आले?
नाही, जसं जमल तसं आम्ही मुंबईला सर्व मार्केट कमिटीचे संचालक, सभापती साहेब सूर्यभान नाना, आम्ही मुंबईला जाऊन साहेब ज्या दिवशी ते कार्यक्रम होता माननीय नामदार मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्हीही उपमुख्यमंत्र्याचा, त्या दिवशी आम्ही साहेबांच्या भेटीसाठी मुंबईला सर्वजण गेला होता. जसं जमल तसं नागपूरला सभापती येऊन गेले परवा. जसं जमल तसं प्रत्येकजण साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी इथं येऊन गेलेले आहेत. कारण साहेबाचे एवढे लाडके आहेत सगळे जर परळीमधली जनता की तुम्ही पाहिले असेल 1 लाख 40,200च्या फरकानं आलेली आमचे साहेबांची सीट आहे. त्याच्यामुळं आम्ही खूप परळीत आतुर होतो, परंतु तसा साहेबांना तिकडे येता आलं नाही, इथं अधिवेशन सुरू झाल्यामुळं. आता केव्हा परळीमध्ये अजून साहेब येतील त्या दिवशी दिवाळीसारखी दिवाळी ताई आणि साहेब आल्यावर दिवाळीसारखी दिवाळी साजरी झालेली तुम्हाला दिसेल.
तुम्ही कोणाला शुभेच्छा देण्यासाठी आला?
आम्ही दोघांना बी मुंडे घराण्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी आलो. विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये एका जिल्ह्याला दोन मंत्रिपदं मिळाले, ही आमच्यासाठी फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. ताईंना आम्ही ताईचे खरे समर्थक आहोत. ताईला शुभेच्छा देण्यासाठी आलो आणि आमच्या नमिताताई मुंदडा ह्यांची पण भेट घेण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी आम्ही नागपूरला आलो.
तात्या, पहिली भेट आहे आणि मंत्रीपद मिळण्याच्या अगोदर देखील मोठा संघर्ष करावा लागला, मोठा विरोध झाला आणि त्यानंतर हे मंत्रीपद मिळालंय. काय वाटत होतं, धाकधूक वाटत होते?
नाही, तसं काही नाही, आम्हाला धाकधूक वाटत नव्हती, कारण एवढा उंचीचा नेता आहे आपला आणि एवढे काम करणाऱ्या व्यक्तीला पक्ष कसा डावलील. साहेबाची आणि ताईची पक्षाला गरज आहे, पक्षामध्ये त्यांचं वजन आहे. दोन्हीही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे ते दोन्हीही लाडके आहेत. ज्या माणसाच्या 40-40 50-50 सभा बाहेर गेल्यात त्यांना पक्ष कसा डावलेल हे आम्हाला त्याची माहिती आहे, त्यामुळं त्याची काही आम्हाला खंत नव्हती.
आता फक्त भेटीची आतुरता लागली.
फक्त भेट आणि त्यांचा चेहरा बघितला की आमचं पोट भरलं.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर बीड, परळी, अंबेजोगाईवरून ही आलेली कार्यकर्ते मंडळी आहेत, मुंडे समर्थक आहेत आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र उत्सुकता लागते मुंडेंच्या भेटीची आणि त्यांना आता शुभेच्छा दिल्याच्या नंतर आणखीन काय त्यांच्याकडून अपडेट्स मिळतील, ते त्यांच्या भावना परत एकदा व्यक्त करतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन दशरथ गडदेसोबत सूर्य मीडिया, नागपूर.